मित्रांनो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे यांनी त्यांचं जीवन समाप्त केलेलं आहे. मित्रांनो, त्यामध्ये त्यांनी चार चिठ्ठ्या लिहिलेल्या आहेत आणि त्यामध्ये त्यांनी त्याचं सविस्तर कारण सांगितलेलं आहे. त्यावरून ते प्रथमदर्शनी आर्थिक विवंचनेमध्ये सापडल्याचं दिसून येत आहे. तरी सुद्धा मित्रांनो, त्यामागची काही अशी कारणं आहेत जे कोणतीही मीडिया सांगणार नाही किंवा त्या कारणांचं कोणीही विश्लेषण करणार नाही. अशा पद्धतीचं एक वेगळं विश्लेषण मी करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, खरं तर कालच हा व्हिडिओ मी पाहिला, त्यावर मी काही भाष्य केलं नाही, परंतु त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. मित्रांनो, खरं तर मी गेल्या अनेक दिवसांपासून त्यांना ओळखतो, त्यांची भाषणं पाहिलेली आहेत, त्यांची व्याख्यानं पाहिलेली आहेत, त्यांचे विचार ऐकलेले आहेत आणि ते आर एस एस म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करत होते आणि हिंदुत्वासाठी काम करत होते, सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि आर एस एस सारख्या संघटनेमध्ये काम करत असताना आर एस एसची संपूर्ण देशामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना, भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना, हिंदुत्ववादी विचारधारेची सत्ता असताना आणि खास करून ते जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज असताना सुद्धा त्यांच्यावर ही वेळ यावी हे खरं तर खूप खूप दुर्दैवी आहे. माझी आणि त्यांची प्रत्यक्ष कधीही भेट झाली नाही, परंतु त्यांच्यासोबत भेटून काही गोष्टी बोलायच्या होत्या, परंतु आयुष्याने तेवढी त्यांना वेळ दिली नाही. आता घटना घडून गेलेली आहे. आता आपण कितीही विवेचन केलं, कितीही चिंतन केलं, कितीही मंथन केलं, कितीही जरी बोललो तरी ती वेळ परत येणार नाही. आता कितीही जण जरी म्हटले की आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही ती मदत केली असती, आम्ही असं केलं असतं, आम्ही तसं केलं असतं, परंतु आता बोलल्याने त्यांचा जीव परत येणार नाही. मित्रांनो, पुढचं भाष्य मी महत्त्वाचं तर करणार आहे, परंतु त्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही कोणत्याही चळवळीमध्ये असा, पुरोगामी चळवळीमध्ये असा, प्रतिगामी चळवळीमध्ये असा, सनातनी चळवळीमध्ये असा, कोणत्याही चळवळीमध्ये असा, परंतु सर्वात महत्त्वाची लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही आर्थिक संकटामध्ये असता, ज्यावेळेस तुम्ही संकटामध्ये असता, त्यावेळेस तुम्हाला कोणी सुद्धा मदत करत नाही, स्वतःच तुम्हाला त्यामधून सावरावं लागतं आणि हे खूप भयानक आहे. पुरोगामी चळवळीतील लोक त्या दृष्टीने भक्कम असतात किंवा आर्थिक विवंचनेत जरी असले तरी ते स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतात. आणि एकीकडे प्रतिगामी चळवळीमध्ये काम करणारे त्यांची देशामध्ये सत्ता असताना, पैशाची कसलीही कमी नसताना सुद्धा अशी वेळ येणं खरं तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. परंतु अशी वेळ आल्यानंतर तो कार्यकर्ता पुरोगामी असो किंवा प्रतिगामी कोणीही मदत करत नाही, हेच यावरून स्पष्ट होतं. आता मित्रांनो, मला जे मांडायचं आहे ते लक्षात ठेवा, नीट लक्षात ठेवा. आपले आणि त्यांचे वैचारिक मतभेद असतील. आपल्या सर्वांना माहीत आहे आपण शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेचे आहोत. आपण जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा जो अस्सल वारसा आहे त्या विचारधारेचे आहोत. ज्या मूल्यांसाठी, ज्या तत्वांसाठी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज लढले त्या विचारधारेचे आहोत. आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी अशा कृत्याचा निषेध केलेला आहे. जीव देण्यातला तुकाराम महाराजांनी नाकारलेला आहे. न लगे द्यावा जीव सहजची जाणार असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. किंवा तुकाराम महाराज याच्याही पुढे जाऊन म्हणतात, अगदी तुम्ही गंगा नदीमध्ये जाऊन जरी तुमच्या देहाचं विसर्जन जरी केलं तरी सुद्धा ते सुद्धा तुकाराम महाराजांना मान्य नाही. म्हणजे तुकाराम महाराजांनी या गोष्टी नाकारलेल्या आहेत. म्हणूनच तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, संतांचे ते आप्त नव्हती संत. संतांचे आप्त झाले किंवा महामानवांचे साधू असो, संत असो, महामानव असो, कोणीही असो, त्यांचा मुलगा, त्यांचे नातू, त्यांचे पंतू हे संत नसतात किंवा महामानव नसतात. ही व्याख्या जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे आणि तीच शिरीष महाराज मोरे यांना लागू होते. मित्रांनो, येथे कणखर विचारधारा महत्वाची आहे आणि जो माणूस कणखर विचारधारेचा आहे तो असा पर्याय कधीही निवडू शकत नाही. खास करून तुकाराम महाराजांचा जो विचार आहे तो अत्यंत कणखर विचार आहे, तो या मार्गाचा कदापिही नाही. आता या बाबतीत मला अध्यात्मावर बोलायचं नाही, अध्यात्म हा वेगळा विषय आहे, परंतु तुकाराम महाराजांची जी भूमिका आहे ती जगाला प्रेरणा देणारी आहे. तुकाराम महाराजांची जी भूमिका आहे ही सर्वोच्च भूमिका आहे, सर्वोच्च शिखर आहे विचारांचं तुकाराम महाराज म्हणजे. आणि हा निश्चितच तुकाराम महाराजांचा मार्ग नाही एवढं मला सांगायचं आहे. आणि चळवळीतील कार्यकर्त्यांनो, तुम्ही कोणत्याही चळवळीमध्ये काम करा, परंतु अगोदर तुमची आर्थिक बाजू भक्कम ठेवा आणि खास करून असं कर्ज काढू नका. विनाकारण कर्ज काढण्याला काहीही अर्थ नसतो. कर्ज काढताना भान ठेवा, आपल्या गरजा मर्यादित ठेवा. शेवटी हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे यांच्या पवित्र पावन स्मृतीस विनम्र अभिवादन, भावपूर्ण श्रद्धांजली. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.